मित्रांनो, तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो तुमच्या घरात लावायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो. कारण मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लावण्याचे काही नियम आहेत. त्या नियमांचे पालन आपण केले नाही तर स्वामी समर्थ महाराजांचा अपमान होतो, ते रुष्ट होतात आणि मग आपली कोणतीही क्रिया, उपाय, सेवा ही फलदायी होत नाही. म्हणून फोटो लावताना काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. तुम्ही जर फोटो लावला असेल तर तुम्ही तो फोटो आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणे लावावा आणि फोटो लावला नसेल, लावायचा असेल तर या नियमांचा पालन करून फोटो लावायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर फोटो लावला असेल किंवा तुम्हाला लावायचा असेल तर तो फोटो तुम्ही खिळ्याला लटकवून लावायचा नाही. आपण बऱ्याचशा वेळेस काय करतो, भिंतीला खिळा ठोकतो, फोटो अडकवतो आणि सोडला, बस. हे चुकीचं आहे. ती कोणती शोची फ्रेम नाही, निसर्गरम्य त्याच्यामध्ये काही नाही, ते देव आहे, परब्रह्म आहे, त्यांना आपण असं लटकवून ठेवू शकत नाही. म्हणून कधीही स्वामी समर्थांचा फोटो लावायचा असेल तर तुम्ही तो फोटो लावताना एक लाकडाची फळी किंवा काचेची प्लेट लावावी भिंतीला आणि त्यावर तो फोटो ठेवायचा आहे. फोटो ठेवायचाच, तो लटकवायचा नाही. आणि भिंतीवर लावायचा असेल तर आधी फळी किंवा काचेची फ्रेम घ्या, ती लावा आणि तिच्यावर फोटो फ्रेम ठेवायची आहे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. स्वामींच्या फोटोला कधीही पडदा लावू नका, कारण पडदा हा फक्त मठ किंवा केंद्रात असतो. आपल्या घरात स्वामींचा फोटो हा जसा असेल तसा राहू द्यायचा, त्याला पडदा लावून झाकायचं नाही. स्वामींच्या फोटोला नेहमी कंठी किंवा एखादी माळ लावलेली असायला पाहिजे, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. स्वामींचा फोटो लावताना दिशा अत्यंत महत्त्वाची असते. फोटो नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच लावायला पाहिजे. स्वामींचा फोटो जर घरात लावला असेल तर त्या फोटोला रोज तुम्ही नैवेद्य दाखवायचा, सकाळ संध्याकाळ. तुम्ही जेही स्वयंपाक केला असेल त्याचा नैवेद्य दाखवा आणि मग तुम्ही जेवा, परत रात्री नैवेद्य दाखवा, मग तुम्ही जेवा. नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. स्वामींचा फोटो घरात लावला असेल तर त्यावर कोणतीही सावली पडणार नाही. अडचणीच्या काळामध्ये, सुतकामध्ये किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये त्याच्यावर सावली पडणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे.
स्वामींच्या फोटोला रोज सकाळी पुसायचं आहे. थोडं पाणी शिंपडून मस्त तो साफ करायचा, पुसायचा. त्यानंतर एक थेंब हिना अत्तर आणि चिमूटभर अष्टगंध घ्यायचा आहे. त्याच्या मिश्रण करून स्वामींच्या कपाळी अष्टगंध आणि हिना अत्तर मिश्रित टिळा तुम्हाला लावायचा आहे. फोटोच्या आजूबाजूला मागे साफसफाईची काळजी घ्यावी. रोज स्वामींचे फोटोचे दर्शन करूनच आपण घराच्या बाहेर पडावे. रोज अगरबत्ती दिवा लावावा. मित्रांनो, बाहेर जाताना स्वामींशी बोलत राहावे की स्वामी मी येतो, काही महत्त्वाच्या कामाला जात असाल, स्वामी तुम्हीही माझ्यासोबत चला, किंवा स्वामी तुम्ही घरी राहून माझे घराचे रक्षण करा. आल्यानंतर स्वामींचे दर्शन घ्यावे आणि बोलायचे, स्वामी मी सुखरूप घरी आलो, असं बोलत राहावे. कारण तो फक्त एक तर फोटो नाही, त्यामध्ये बसलेले स्वामी साक्षात तुमच्या घरात आहे हे समजून आपण चालावे, हे समजून आपण वागावे. आणि आपल्या घरात ती थोर मंडळी परब्रह्म स्वतः आलेले आहेत याची जाणीव ठेवूनच आपण घरात वागावे. असं समजावं, घरात भांडण नाही करायची, वादविवाद नाही करायचा, कटकटी नाही करायचे, कोणाशी खोटं नाही बोलायचं, कोणताही वाईट विचार, वाईट सवयी नाही बाळाव्यात. असं समजावे, स्वामी बघतायत आपल्याला, आपल्या घरात स्वामी आलेले आहेत. जसं आपल्या घरात पाहुणे येतात तेव्हा आपण कसं वागतो, हे तर स्वतः साक्षात परब्रह्म आहे, तुमच्या घरात आलेले आहे आणि कायमस्वरूपी तुमच्या घरात राहणार आहे, याची काळजी घेऊनच आपण वागावे आणि या गोष्टींची काळजी घ्यावी, या नियमांचे पालन करावे. तो फोटो नाही, ते साक्षात स्वामी आहे. त्यांना लटकवून नाही ठेवायचं, त्यांना एखाद्या लाकडाच्या पाटीवर किंवा काचेची प्लेट लावून त्यावर त्यांना ठेवायचं. पडदा लावायचा नाही. दिशा महत्त्वाची आहे. नैवेद्य दाखवायचा, सावली पडणार नाही याची काळजी घ्यावी. हिना अत्तर अष्टगंधाचा टिळा लावावा, रोज अगरबत्ती दिवा ओवाळावा. बाहेर जाताना त्यांच्याशी बोलावं, आल्यावर त्यांच्याशी बोलावं. काही समस्या आली तर त्यांच्यासमोर उभं राहून प्रार्थना करावी की स्वामी, आपल्या घरावर समस्या आली आहे, आपल्या परिवारावर समस्या आली आहे, आपल्याला बाहेर काढा या समस्येतून. हे करत राहा मित्रांनो. स्वामी खरंच परब्रह्म आहेत. तुम्हाला नक्की याची जाणीव होईल आणि याचा चमत्कार नक्की दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.